Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
किशोर गणपतराव माने सकाळ गौरव पुरस्काराने सन्मानित नाशिक. किशोर माने लहानपणापासून नाशिकमध्ये समाजकार्याची आवड, माणसे जोडण्याची कला असल्यामुळे प्रचंड प्रेम, समाजकार्याची आवड. वृक्षवल्ली टीमला झाडांसाठी आईच्या स्मरणार्थ अडीच हजार झाडे दिली. वेळोवेळी पाण्याची मदतही केली. गाई, कुत्रे, मांजर, मुक्या जनावरांसाठी गाईचे खुरे काढणे, रस्त्यावर कुत्र्यांचे ॲक्सिडेंट झाला, आजारी पडले त्यांच्यावर उपचार करणे अशी कामे सतत करत असतात. कॉलेज जीवनापासून स्पोर्ट्सची आवड, रायडिंग, सायकलिंग यामध्ये कॉलेज जीवनात सतत पहिले येत होते. सायकलिंग क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्तीला त्यांचा आधार आहे. या कामामध्ये खंबीरपणे पाठीशी त्यांची धर्मपत्नी सौ शीतल माने तसेच बिझनेस पार्टनर श्याम कसबे उभे आहेत. या व्यवसायात जमिनीचे व्यवहार, प्लॉट विकणे, खरेदी करणे यामध्ये विश्वासाचं नाव माने कसबे असोसिएशन यांची दखल सकाळ वृत्तपत्र समूहाने घेतली व दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सरकारी वकील उज्ज्वल निकम व हास्य जत्राचे कलाकार श्यामसुंदर राजपूत यांच्या हस्ते हॉटेल गेटवे नाशिक पुरस्कार सोहळा संपन्न झाला. किशोर गणपतराव माने सकाळ गौरव पुरस्काराने सन्मानित नाशिक. Eighty seven N P S news Nashik.